या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products Shahada.
आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहादा तालुक्यात राजकीय हालचालींना वेग आलाय. या घडामोडींमध्ये जनता विकास आघाडीकडून उद्या उमेदवारी अर्ज दाखल होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. आघाडीच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी याबाबत तयारी सुरू केली असून समर्थकांमध्ये देखील उत्सुकता निर्माण झाली आहे. संभाव्य उमेदवारांच्या नावांवर आज दिवसभर चर्चासत्रे, बैठका होत असल्याची माहिती मिळत आहे. अंतिम निर्णय उद्या सकाळपर्यंत जाहीर होऊ शकतो, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. अर्ज दाखल करताना मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि समर्थक उपस्थित राहण्याची शक्यता आहे. यामुळे शहादा शहरातील वातावरण अधिकच राजकीय रंगतदार होणार आहे. निवडणूक प्रक्रियेची गती लक्षात घेता सर्वच पक्षांनी आता प्रचाराची दिशा ठरवण्यास सुरुवात केली असून जनता विकास आघाडीचा उमेदवारी अर्ज हा स्थानिक राजकारणातील महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे.